तर बघा, ह्यांना पण दिल्यात सगळे मंचुरियन करून. दोघं <laughs> पडला पडला पडला. व्हिडिओ द्यायचं नाही मग पाठीमागे सरकला. Hello friends, Varsha Charankar recipe Vlogमध्ये तुमचे स्वागत करते. तर आता चाललेली आहे माझी मंचुरियनची ऑर्डर आहे. पंचवीस नाही पंचवीसपेक्षा जास्त प्लेट आहेत, पंचवीस द्यायचे आहेत, मग दुसरीला एक पाच सहा प्लेटा द्यायच्या, असं करून चाळीस प्लेटची ऑर्डर असेल ती, घरात पण सगळं मिळून. तर हे सगळे आधीपासूनच तयारी करून ठेवलेली होती, चिरून सगळं. आणि मग त्या छान असं अवघे मंचुरियन सगळं तळून घेतले केलं. आणि इकडं व्हेज व्हेज पुलाव म्हणजे व्हेज बिर्याणीची पण ऑर्डर होती. एवढं सगळं करायला मला मला वाटतं दीड तास गेला सगळे गोळे करायला, फ्राय करायला. आणि ह्या मिश्रणात मी मैदा, डाळीचं पीठ, थोडंसं कॉर्नफ्लॉवर, थोडासा सोया सॉस, थोडासा चिली सॉस, थोडं असं टाकून हे मिश्रण केलेलं आहे. म्हणजे हे मंचुरियनचं सगळी काय बाहेरचं कसं कॉर्नफ्लॉवर टाकतात त्यामध्ये चुई चुई लागतं. आणि हे माझे कसे केलेलं असं तोंडात घालताच विरघळतात. हे बघा सगळं रेडी करत आहे आणि छान असं आत्ता बाहेरून जाऊन आलेलो आहे. आणि मंचुरियन केले आणि कोथिंबीर, पुदिना, शिमला मिर्च संपलेली होती म्हणून परत मंडईत गेलो, परत आलो. हे बघा हे साहित्य आणलेलं आहे. चला कंटिन्यू सगळं दाखवायला काही वेळ नसतो. चला तर बाहेरून जाऊन येऊन आता ही माझी चाललेली आहे व्हेज बिर्याणीची, म्हणजे व्हेज बिर्याणीची तयारी चाललेली आहे. सगळं कांदा तेन परतून घेतलेला आहे, कांदा, खडे मसाले, एक चार मिरच्या, छोटी मुलं खाणार, पाच दिवसाची ऑर्डर आहे त्यामुळे जास्त तिखट नाही केलेलं. आणि हे बघा आलं, लसूण, मिरची आणि पुदिना, परत कांदा अशी पेस्ट करून टाकलेली आहे, कारण त्या ग्रेव्हीला थिकपणा येतो म्हणजे बिर्याणीच्या ग्रेव्हीला. आणि इकडं भाज्या चिरून छान अशा ठेवलेल्या आहेत, फरसबी, आपलं मटार, फ्लावर, कारण फरसबी आणि मटार पहिल्यांदा टाकतात, नंतर मग गाजर आणि फ्लावर, कारण ते लगेच शिजून जातात, त्यामुळे ते थोड्या वेळानं चांगलं मिक्स मिक्स करायचं. नंतर मग आपला कोल्हापुरी मसाला टाकलेला आहे, नॉर्मल असा, आणि छान असं परतून घेतलेलं आहे.
तर हे मी चांगलं मिक्स करत आहे.
हळद, कोल्हापुरी मसाला. मी व्हिडिओ आत्ता मी मला वाटते सहा महिन्यांना हा व्हिडिओ टाकत आहे. व्हिडिओ क टाकू नको टाकू नको, आजारी होतो त्यामुळे एक प्रकारचं हे चाललं, म्हणजे आता व्हिडिओ करूच वाटत नाही आहेत. आणि व्हिडिओ करायला लागलं ना, काल व्हिडिओ हा व्हिडिओ मी करत होतो त्याला एक प्रकारचा असा ए मस्तपैकी वाटलं ना, मस्त म्हणजे असं उत्स्फूर्तपणा वाटला की हां आणि छान वाटलं. आणि हे आपलं टोमॅटो टोमॅटो बारीक करून टाकलेले, थोडेसे चिरून पण टाकायचे. छान असं परतून घ्यायचं, तेल सुटस तोपर्यंत परतायचं. आणि मग छान असं परतून घ्यायचं. मी म्हणाल ना तुम्हाला सहा महिन्यानंतर व्हिडिओ टाकलेला आहे, टाकते टाकत आहे हा. आणि असं म्हणजे आजारी होतो, अजून पण चालूच आहे आजार, पण काय ना काय तर काय ना काय तर होतच असतंय. ऑपरेशन झाल्यापासून शरीर सगळं हे झालं, काय सांगायचं. आता मी ह्या भाज्या टाकलेल्या आहेत, फरसबी आणि वाटाणा चांगलं परतून घ्यायचं आहे. तरी पण टिफिन सर्व्हिस चालू केली एक चार महिन्यानंतर, आणि आता आज हा व्हिडिओ टाकत आहे तो आता म्हटलं टाकूया. व्हिडिओ करायला लागले की मला मग एक आनंद असं वाटतो. याला व्ह्यू येऊ नाही येऊ मला काही वाटत नाही, खरं मला आनंद वाटतो व्हिडिओ टाकायला, म्हणजे करायला आवडतं. बघा बोलता बोलता अंगावर काटा आला. आणि ग माझ्या व्हिडिओमुळे ना मी सगळं असं बोलत राहतो, त्यामुळे घर कसं आनंदी आणि छान राहतं. हे पण बोलतात पोरं, पोरं काही येतच नाहीत घ्या, छान असं आपला व्हिडिओ होऊन जातो आणि छान वाटतं मेन म्हणजे करायला.
तर जरा थोडंसं आवरून झोपलो मी. परत आता मी परत मंचुरियनची तयारी करते. बघा, हे मंचुरियनची ग्रेव्ही करायला लागले. हे आपले मंचुरियन मी गरम केले कारण गार झालेले होते, परत गरम केले. आणि हे काल तळून ठेवलेलं आहे, ह्याला पण झंझट होतं, जास्त झंझट होतं. आणि हा आपला मसाला मी हे करून ठेवला पाण्यात, आता त्यात टाकतो. आणि हा आपला भात रेडी आहे. मी बॅक कॅमेरा दाखवते तुम्हाला की आपला हा व्हेज बिर्याणी भात एक किलोचा रेडी आहे. इकडे मंचुरियन रेडी करतोय, आता येईल न्यायला ती. त्याच्यात कांदा, शिमला मिरची, सोया सॉस, चिली सॉस, आपले सगळे सॉस आहेत रेडी. आणि हा मसाला ग्रेव्ही मंचुरियन आहे. यात थोडंसं मग आलं लसूण ची पेस्ट टाकली, मिरचीची पेस्ट टाकली आहे. आणि भरपूर झंझट असते बाई. तर चला, आणि इकडं कोशिंबीरची पण तयारी आहे. ती कोशिंबीर, त्यात दही घालायचं आहे, साखर घालायचं आहे. चला तुम्हाला हे रेडी, हे आता कलर तुम्हाला फिकट वाटत असेल पण शिजायला लागला गडद कलर होतो याचा. परत त्याच्यात मीठ टाकलं, थोडी साखर टाकली आणि आपला हा टोमॅटो केचप, आंबट गोड तिखट असं बाहेर मिळत नाही करून. एवढ्या क्वांटिटीला पंचवीस प्लेट आहेत, पंचवीस प्लेट. आणि परत अजून एक पाच सहा प्लेटची ऑर्डर आहे साईडला, ती त्याची ग्रेव्ही आहे. शिजली की बघा गडद कलर यायला चालू होतोय.
म्हणजे घरच्या घरी आपण काय टाइमपास, आपले असे ऑर्डर घेतले तरी चालून जातात आपल्याला. कष्ट दिवस गेला, आजचा दिवस गेला एवढ्याशा ऑर्डरीसाठी. खरं कष्ट आहे, खरं मला समाधान मिळतं करून. समाधान म्हणजे मला आवडतं मेन करायला स्वयंपाक, आणि माझ्या हातचं माझ्या फ्रेंडना आवडतं म्हणून ते मला ऑर्डरही देतात आणि छान वाटतं मग छान झाले असं म्हटलं की. त्यांची आज बड्डे पार्टी आहे, त्याची ऑर्डर आहे. आणि किती गोळे केलेत माहिती आहे का मी, ते एकशे ऐंशी एक्स्ट्रा गोळे त्यांना एका प्लेटला सात गोळे मंचुरियन, असे पंचवीस प्लेटला एकशे पंच्याहत्तर गोळे. मी थोडे एक्स्ट्राच घातल्यात, एकशे नव्वद झाले असतील ते गोळे. आणि परत एक्स्ट्रा आणि चार पाच प्लेटची ऑर्डर आहे, आंटीला पण थोडंसं देणार आहे आणि दुसरीची पण एक ऑर्डर आहे. तसं मी एकदम मला शशीला मजा सांगितलं तर अंदाज नाही लागत ना, कधी कधी करतो, दररोज करत असलं तर अंदाज व्यवस्थित लागतो. तर किती गोळे झाले, तीनशे गोळे झाले. मी तीनशे गोळे केले आज. आणि चला, घरात काय पोरं खातच नाहीत, मी करतोय त्यामुळे खात नाहीत, दुसऱ्यांना माझ्या हातचं आवडतं, मुलं खात नाहीत मेन म्हणजे माझ्या हातचं. कशी करती अशी करती, बाहेरच्यापेक्षा छान करती करत तू. अरे इकडचं हे झालं असेल आता आपलं हे आणि मंचुरियन तळून ठेवलेले होते, थोडेसे मऊ पडतात ना, थोडेसे गरम करून घेतो. सगळं कसं पद्धतशीर केलं पाहिजे म्हणजे देणाऱ्यांनी आणि खाणाऱ्यांना पण ते चांगलं वाटलं पाहिजे, या पद्धतीने केलं पाहिजे. एक्स्ट्रा का खर्च लागेना, खरं छान करायचं. आणि एवढे गोळे अगं शिल्लक आहेत, शिल्लक म्हणजे ह्याचं थोडं होणार आहे मंचुरियन तयार. पहिला ते करून घेतो, त्यांना देतो, नंतर दुसरं करतो बॅच. तरी कोशिंबीर पण इकडे रेडी झालेली आहे.
मग इकडे एका साईडला कोशिंबीर म्हणजे रायता करून घेतला आणि एका साईडला ओव्हनमध्ये बॉल मंचुरियनचे बॉल केलेले होते, थोडे थोडे करून गरम करून घेतलेले आहेत बघा हे.
आता ही कशात द्यायची, माझ्याकडे एक सुद्धा डब्बा नाही. आणि आपलं हे मंचुरियन पण इकडं गरम झालं आहे, कापड घेतो, सगळं माझा पसारा पसारा मी. आणि आता आपली ग्रेव्ही बघा किती घट्ट झाली आणि त्याला जास्त
आणि हे आपली ग्रेव्ही बघा घट्ट झालेली आहे आणि कलर पण आलेला आहे त्याला छान असा. घट्ट झाले की त्याला आपोआप कलर येतो.
बघा कडक कलर आलाय. आणि कॉर्नफ्लॉवरचं पीठ शिजलं पाहिजे ना थोडं बाळा असं चमच्यानं बघ ना, गोड आंबट तिखट आहे का.
आणि किती क्वांटिटी आहे बघा ती, एवढ्याला ठीक आहे, एवढी लिक्विड टाईपमध्ये असतं आणि बॉलमध्ये ते ग्रेव्ही मुरली ना की मंचुरियनचे बॉल छानच लागतात.
अरे.
सगळा पसारा दिसत असेल तुम्हाला, खरं त्याकडे इग्नोर करा आणि माझं कामाकडे बघा तुम्ही. मी किती काय आता लाईट लावलेली आहे आणि तो आवाज काय झाला काय माहिती, म्हणून व्हॉईस टाकायला लागलो आहे. मस्तपैकी अशी ग्रेव्ही अशी घट्ट झालेली आहे आणि छान असं. आणि माझे केलेले मंचुरियन मैत्रिणींना खूप आवडतात, मैत्रिणीच्या मुलींना, तिच्या मै फ्रेंडना. आणि छान असं टेस्टी, थोडंसं आंबट गो थोडंसं गोड पाहिजे म्हणून थोडी साखर टाकणार आहे त्यात आता, साखर आणि थोडंसं टोमॅटो सॉस.
Tomato ketchup tomato ketchup डीमार्टमधूनच आणा, परवडतो तो टाकायला त्याच्यात, नाहीतर इकडं बाहेर ते घेतला तर एक दीडशे असे पावणे दोनशे आठशे रुपये अशी किंमत आहे सॉसची. आणि छान असं आपलं बघा हे त्यात मंचुरियन आणि थोडीशी ग्रेव्ही मी काढून ठेवली आणि त्या जेवढी क्वांटिटी पाहिजे आहे त्या बॉल्सना तेवढीच क्वांटिटी ठेवलेली आहे ग्रेव्हीची आणि सगळे मंचुरियनचे बॉल त्याच्यात ॲड केलेले आहेत.
तर मी आता गोळे सोडते याच्यात गरम गरम ओव्हनमध्ये परत गरम केले, चिटकून बसले. नाही असे मिळतात का सांगा तुम्ही? बाहेर विकत नाही मिळत, अजिबात विकत मिळत नाहीत असे. ते काय लाल लाल कलर घातलेला असतोय ढीगभर आणि काय चुई चुई असं चावताना ते हे होते. माझे नसतात तसे, त्यात बसते का नाही डब्यात काय माहिती. आता भाज्या काय पो पोरं खातच नाहीत, फक्त मंचुरियन मंचुरियन खाऊन टाकतात. तर बघा ही सगळी ऑर्डर अशी रेडी केली आहे बघा. मंचुरियन किती छान वाटतात बघा. हे हे आहे रायता, हे आपले त्याच्यावर टाकायला आणि हे आपला भात मस्त असं तयार झालेला आहे. तर बघा ह्यांना पण दिल्यात सगळे मंचुरियन करून. दोघं <laughs> पडला पडला पडला. व्हिडिओ द्यायचं नाही मग पाठीमागे सरकला आणि पडला. कसं झालंय हो? छान झालंय ना? आपल्या ताट भरून दिलेलं तिघांनी पण खाल्लं. आणि हे बघा पडला धप्प करून, धप करून पडला, धप करून पडला. ते तुटलंय स्टूल. हो बाई दिसते का? सरकला आणि पडला. इकडं चपात्या चालू आहेत माझ्या डब्याच्या. आज व्हिडिओ टाकणार टाकू वाटा लागलाय म्हणजे टाकूया सहा महिन्यानंतर. तर तीन टिफिन आहे, दोन फुल आहेत आणि एक हाफ आहे. तर ते मंचुरियनची ऑर्डर गेली, ह्याची ह्याची ऑर्डर गेली. आता ह्याचं डब्याची तयारी. चपातीचा डब्बा होता तो दिला, त्यात मंचुरियन घालून. आता मग चपातीचा डब्बा नाही आहे. तीन चपाती, वरण आणि बटाट्याची भाजी असं आहे आजचा टिफिनचा मेनू. चला वर करून घेतो. पसारा आहे सगळा, मी नाही घेत. तर वरण भात बटाट्याची भाजी हे आहे.
इथं सगळं आता कोबीचं त्यांनी चिरून ठेवले, त्यामुळे तुम्हाला पसारा दिसतोय. खरं मला गडबड असती, काढायचं आहे भात, चपाती, तीन चपाती. कधी कधी स्वीट देतो, कधी कधी कोशिंबीर. हा कोशिंबीर द्यायची याला, कोशिंबीर टाक. तर ही कोशिंबीर कोण कोण डब्याला कोशिंबीर देतं सांगा टिफिन सर्व्हिसमध्ये? कोशिंबीर म्हणा, शिरा म्हणा, स्वीट म्हणा, हे मी देतोच. त्यांना पण खायला पाहिजे ना, घरापासून एवढ्या लांब असतात मग. तर चला, तर हा दुसरा डब्बा आहे, ह्याच्यात पण भरलेला आहे चपाती, भात, खाली आमटी भाजी घातल्या आणि गुलाबजामुन माझ्याकडे होते आता म्हणून भरले याच्यात. आणि हा एक टिफिन आहे, हा भरला आहे बघा चपाती भाजीचा. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. सगळी गडबड हे ते आता बघा सगळा राडा पडलाय, सगळा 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 आता स्वच्छ करायचा आहे. आणि सगळे डबे भरून झाले, जेवलीत सगळी. आणि आजचा व्हिडिओ इथंच समाप्त करते. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर please like, share, subscribe my channel.